कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहर परिसरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती दुबार नावे नोंदवल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले असून या संदर्भात दिवा शहरातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, भारतीय जनता पार्टी या पक्षांच्या वतीने संयुक्त निवेदनं देत तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पक्षाकडून देण्यात येणाऱ्या माहितीप्रमाणे वॉर्ड क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस क्षेत्रांमध्ये केलेल्या प्राथमिक तपासणीत एकूण सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न इतकी दुबार नावं आढळली आहेत. ही बाब निवडणुकीची पारदर्शकता धोक्यात आणणारी असून मतदार यादीतील विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, असं निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दुबार नावे तात्काळ मतदार याद्यांमधून वगळावीत, तसेच सुधारित यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी उपविभागीय अधिकारी, मतदार नोंदणी अधिकारी विश्वास गुजर यांच्याकडे करण्यात आलेली आहे. भविष्यात होणाऱ्या पुनरावलोकन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोंदी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना स्पष्ट व काटेकोर मार्गदर्शक सूचना देण्यात याव्यात, अशीही मागणी या पक्षाकडून करण्यात आलेली आहे.
आता दिव्यामधनं सतरा हजार वोट्स डबल विदाऊट ॲड्रेस असे मनसे, उबाठा आम्ही सगळ्यांनी मिळून काढलेली आहेत. त्याची यादी आम्ही वरती गुर्जर साहेबांना दिली. त्यांनी स्पेसिफिकली आम्हाला सांगितलं की एक जुलै ही डेडलाईन तारीख आहे, त्याच्यानंतर कुठलंही नाव वगळू शकत नाही आणि कुठलंही नाव ॲड करू शकत नाही. आणि एक चर्चा झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना असं जाणवलं की शासन आपल्याला ह्या वोट चोरीच्या प्रकरणात मदत करू शकत नाही. जे करायचं आहे ते पक्षातल्या आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या बी एल ओला, आमच्या बूथच्या लोकांनाच करायला लागेल, असं एकंदर आम्हाला दिसलं. आम्ही दिव्याचे सगळे पदाधिकारी सगळ्या पक्षांच्या मिळून आम्ही एकाच निकषावर पोचलोय की शासनाकडनं आम्हाला ह्या बाबतीत मदत होणार नाही. हे सतरा हजार खोटी नावं काढायची असतील तर आम्हाला कोर्टात जायला लागेल आणि आम्ही सगळे मिळून कोर्टात जायची आता पुढच्या आठवड्यात तयारी करतो.
बघा, आम्ही लोकशाही मार्गाने काम करतोय. आम्हाला न्याय हा लोकशाही हवा आहे. पण जर आम्हाला लोकशाही मार्गाने जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी, राजसाहेब म्हणालेत की यावेळी हात जोडून नाही तर हात सोडून आपल्याला काम करावं लागेल, तर याची प्रचिती नक्कीच या निवडणुकीत तुम्हाला प्रत्येक बूथवर दिसेल. कारण लोकशाही मार्गाने जर निवडणुका करायच्या असतील तर ही दुबार नावं निघाली पाहिजेत. लोकशाहीचं कुठेही गळा घोटण्याचं काम या सरकारने करू नये अशी आमची विनंती आहे. पण या दुबार नावं किंवा बोगस नावं भरून हे सरकार सत्तेवर येते आणि सत्तेचा माज जर ते दाखवत असतील तर हा माज नक्कीच जनता यावेळी त्यांचा उतरवल्याशिवाय राहणार नाही.
निवडणूक आयोग हा हे आम्हाला एकदम उदासीन वाटलं. त्यांना काम केलं नाही केलं तरी त्यांचा पगार आहे तो त्यांना मिळतोय हे त्यांना दिसतंय. आणि ज्याप्रमाणे अनेक निवडणुका पाठच्या आपण पाहिल्या असेल की आचारसंहिता लागते, त्याच्यानंतर नवीन नावं जोडली जात नाही किंवा त्यातून उडवली जात नाही.
पण हे सहा महिने आधीची तारीख, जुलैची तारीख आपल्याला देतात की त्याआधी ज्या याद्या आहेत त्या फ्रीज झालेल्या आहेत, त्यातलं कोणतंच नाव काढताही येणार नाही, त्यातलं नाव टाकताही येणार नाही. म्हणजे हे सगळं षडयंत्र आधीच ठरलेलं आहे. त्याप्रमाणे जर या जुलै नंतर जी मुलं अठरा वर्षांची झाली त्यांनी मतदान करायचंच नाही का? त्यांनी पुन्हा पुढच्या पाच वर्ष थांबायचं का, निवडणूक येईल तेव्हा आम्ही मतदान करणार म्हणून? म्हणजे हे निवडणूक आयोग आणि सरकार हे सगळं मिली बघत आहे. आणि ज्याप्रमाणे एक तारखेचा मोर्चा आहे, साहेबांनी सांगितलं की आम्ही कोर्टातही जाणार आहोत, पक्षश्रेष्ठी जे ठरवतील त्याप्रमाणे आम्ही पुढची भूमिका घेऊ. पण त्याआधी हा एक तारखेचा जो आंदोलन आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पक्ष मिळून करणार आहोत आणि निवडणूक आयोगाला त्याची दखल घ्यावी लागेल हे या आंदोलनातून दिसून येईल.
आमचं जे कल्याण ग्रामीण विधान विधानसभा क्षेत्र आहे, या विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे जे दोन प्रभाग आहेत, प्रभाग क्रमांक सत्तावीस आणि प्रभाग क्रमांक अठ्ठावीस, याच्यावर त्या मतदार नोंदी नोंदणी मतदार नोंदणीवर जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की त्या दोन प्रभागामध्ये म्हणजे एक ते सत्याऐंशी अशा याद्या आहेत आणि या दोन सत्याऐंशी याद्यांमध्ये जवळपास सतरा हजार दोनशे बावन्न नावही दुबार आहेत. निवडणुकीचं पावित्र्य राखण्यासाठी आणि निवडणूक ही प्रामाणिकपणे लढवली जावी यासाठी आज आम्ही निवडणूक मतदार नोंदणीचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की जी दुबार नावं आहेत ती कमी करून ते एकच नाव त्या व्यक्तीचं असावं, जेणेकरून निवडणुकीचं पावित्र्य राखलं जाईल. म्हणजे आता याच्यामध्ये असा घोळ आहे की एका व्यक्तीचे दोन ते तीन इपिक नंबर क्रिएट केलेले आहेत आणि एका व्यक्तीचं नाव जर समजा एक नंबर यादीत असेल तर त्याच व्यक्तीचं नाव आठ नंबर यादीत आहे आणि बत्तीस नंबर यादीत आहे. म्हणजे एक माणूस हा तीन वेळा मतदान करतो. तर हे पावित्र्य राखण्यासाठी आणि मत ही निवडणुका या प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आज आम्ही या मतदार नोंदणी अधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे.
आत्ताच आदरणीय उपविभागीय अधिकारी कल्याण, ज्यांच्याकडे कल्याण ग्रामीण एकशे चव्वेचाळीसचा निवडणुकीचा कार्यभार आहे, त्यांच्याशी आता सर्वपक्षीय आम्ही त्यांना भेटलो. कारण विधानसभेच्या वेळी आपण पाहिलं की कशा पद्धतीने दुबार नावं, तिबार नावं आणि इतर सगळे जे प्रकार झाले त्याच्यावरती अंकुश बसावा यासाठी आमचे दिव्यातील कार्यकर्ते रोहिदास मुंडे झाला, सचिन पाटील झाले, आमच्या नाईक ताईक आणि या सगळ्या तिथल्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ सतरा हजारच्या वर दोन प्रभागातून नावं दुबार आहेत कशा प्रकारे हे सगळं त्यांच्याकडे यादी सकट दिलं, पत्र दिलं, पण त्यांनी असमर्थता अशा पद्धतीने दाखवली की ती यादी एक जुलैला जी यादी होती ती यादी पुढच्या महापालिकेच्या निवडणुकासाठी वापरली जाणार आहे आणि त्यात आम्हाला काही करता येणार नाही. फक्त त्यांनी एवढंच सांगितलं किंवा दुबार वगैरे आहे त्यांचा एक ॲफिडेविट घेऊ, म्हणजे काहीतरी सांगायचं म्हणजे थातून मातून हा जो प्रकार चाललेला आहे निवडणुकीच्या कामकाजाचा, विशेष करून विधानसभेपासून, की एक लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे.
की जे संविधानाने लोकांना, जे प्रत्येक नागरिकाला या देशाचा नागरिक म्हणून जो अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा या ठिकाणी निश्चितपणे विचार केला जात नाही. आत्ताच आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष त्यांनी जे सांगितलं की त्यामुळं की आणि शेवटी यांना असं एक हे असे गृहीत धरून चाललेत की आम्ही काही करावं, पण शेवटी याला एक मार्ग आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला कोर्टात जावं लागणार आणि दुसरं मार्ग आम्ही आमच्या पद्धतीने जे आमचे पक्षप्रमुख म्हणजे सर्व पक्षाचे पक्षप्रमुख जे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही पुढची स्टेप कशा पद्धतीने उचलायची त्याच्यावर निश्चितपणे विचार करू. पण कोणत्याही परिस्थितीत यांनी कितीही काळे उद्योग करायचे प्रयत्न केला तरी स्थानिक स्वराज्य संस्था यांना कुठेच कोणताही काळ्या उद्योग करायला आम्ही संधी देणार नाही.